कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न हा जिल्ह्यात सर्वत्र चर्चेचा विषय आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी शासनाकडून हद्दवाढी संदर्भात सकारात्मक पावलं उचलण्यास सुरुवात झाली. प्रस्तावित 20 गावांपैकी 8 गावांचा हद्दवाढीमध्ये समावेश करण्याबाबत शासनाकडून हालचाली सुरू झाल्या. मात्र हे सरकार समोर एक बोलतंय आणि आतल्या अंगाने वेगळ्या पद्धतीने वागतंय असं म्हणत कोणत्याही परिस्थितीत हद्दवाढ झालीच पाहिजे यासाठी कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती व समन्वय समितीच्या वतीनं लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. कोल्हापूर महानगरपालिका इमारतीच्या शेजारीच हे उपोषण करण्यात आलंय. यावेळी फक्त आयुक्तांच्या एका पत्रानं हद्दवाढीची प्रक्रिया होऊ शकते का, सवाल कृती समितीनं केलाय. तर कॅबिनेटची मंजुरी, वेगळा GR तसंच ग्रामीण भागातील जनतेचं समाधान असं काही या सरकारनं केलेलं नाही. तर हे सरकार समोर एक बोलतं आणि आतल्या अंगाने वेगळ्या पद्धतीनं वागतंय. हद्दवाढ होईल असं वाटत नाही, असा थेट आरोपच कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती व समन्वय समितीच्या वतीनं करण्यात आलाय.
कोल्हापूर शहराची जोपर्यंत हद्दवाढ होत नाही तोपर्यंत कोल्हापूर शहराचा विकास खुंटणार हे सत्य आहे. हद्दवाढीला माझा विरोध असायचं कारणच नाही, कारण कोल्हापूर शहर हे विकसित व्हावं यासाठीच हद्दवाढ झाली पाहिजे आणि जोपर्यंत हद्दवाढ होत नाही तोपर्यंत निवडणुकीवर बहिष्कार टाकावा असं सर्वच पक्षीय कृती समितीचं म्हणणं आहे, सर्वच नेते मंडळींचं म्हणणं आहे. नेमका हद्दवाढ का होत नाही, ग्रामीण जनता का तयार नाही याचा खुलासा सरकार करेना झाले. कारण यातून एक दिसतं, महानगरपालिकेच्या माध्यमातून, कारभारांच्या माध्यमातून आजपर्यंत महापालिकेमध्ये जो गलतान कारभार झाला, आरक्षण टाकणे, आरक्षण उठवणे, जर ग्रामीण जनतेच्या जमिनीवर पुन्हा आरक्षण टाकण्यात आले तर काय करायचा हा फार मोठा प्रश्न ग्रामीण जनतेला सतावतो.
पहा, कोल्हापूर महानगरपालिका झाल्यापासून आजपर्यंत एक इंचही जमीन हद्दवाढ झालेली नाही. अनेक वेळा पत्रव्यवहार झाले, सभागृहात ठराव झाले आणि शासनाला अनेक वेळा अहवाल गेले, परंतु शासनामधलं जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते वेळोवेळी हद्दवाढ करणार करणार इतकंच होतंय. आता सध्या सत्ताधारी सरकार 8 गावं यामध्ये सामील करणार असं म्हणतंय, पण एक पत्रव्यवहार साधा येतोय, तो पत्रव्यवहार अधिकृत आहे का? एक पत्र देऊन हद्दवाढ होऊ शकते का? त्याच्यासाठी कॅबिनेटची मंजुरी लागते, त्यासाठी GR काढावा लागतो आणि हे सगळं काही या सरकारनं केलेलं नाही. त्यामुळं हद्दवाढ होईल अशी आता अपेक्षा राहिलेली नाही. परंतु आपल्या माध्यमातून एक इशारा देतो, जर निवडणुकीपूर्वी हद्दवाढ झाली नाही तर आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहोत, निवडणूक होऊ देणार नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.